दिवाळी सणाच्या निमित्ताने आज मी मस्तपैकी बनवणार आहे माझ्या आवडीची भावनगरी. ही भावनगरी मी माझ्या वडिलांकडनं शिकले. माझ्या वडिलांना बेसनचे पदार्थ करायला खूप आवडायचे. ते शेव बनवायचे, बटाटे वडे बनवायचे, फाफडा बनवायचे. हे सगळे पदार्थ मी त्यांच्याकडनंच शिकलेले आहे. अहो, ह्या भावनगरी बरोबर फाफड्याबरोबर हिरवी मिरची खायला तर अतिशय छान लागते. त्यासोबत जर गरमागरम चहा असेल तर काय वा, मस्त बेतच खूप छान होतो. तर ही भावनगरी कशी बनवायची ते आज आपण Pratibha Firodiya's Kitchenमध्ये माझ्या छोट्या छोट्या टिप्स पाहणार आहोत. भावनगरी बनवण्यासाठी येथे मी हिरा बेसन पीठ घेतलेलं आहे. हे बेसन पीठ मी अडीचशे ग्रॅम चाळून घेतलेलं आहे. दुकानदाराकडे हे सहज मिळतं किंवा तुम्ही आचारी जे बेसन पीठ वापरतात ते जरी मागितलं तरी ते देतात. हा माझा दोनशे एम एलचा कप आहे. हे दोन गच्च शीक भरून दोन कप बेसन पीठ घ्यायचं आहे. आणि तुमच्याकडे जर हा कप नसेल तर मी जी नेहमी भाजीची वाटी दाखवते ती अडीच वाटी गच्च भरून अडीच वाटी बेसन पीठ घ्यायचं, म्हणजे ते अडीचशे ग्रॅम भर. त्यासोबत मी अगदी परफेक्ट सगळं साहित्य सांगणार आहे. ही जी भाजीची वाटी आहे त्याच वाटीने मी अर्धी वाटी हे शेंगदाणा तेल घेतलेलं आहे. आता तुमच्याकडे जर मेजरमेंटचा कप असेल तर हा शंभर एम एलचा कप आहे, तर एक कप हे तेल घ्यायचं आहे. जेवढं तेल घेतले तेवढंच पाणी घ्यायचं आणि या तेलामध्ये मिक्स करायचे. हे मी मिक्सरमध्ये पाणी आणि तेल फिरवून घेणार आहे. तेल आणि पाणी असं पांढरं शुभ्र आणि घट्ट होईपर्यंत आपल्याला मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. याच बॅटरमध्ये आपल्याला अर्धा चमचा पापडखार घ्यायचा आहे. हा पापडखार किराणा दुकानात सहज मिळतो. हा वजनाला एकदम हलका फुलका असो आणि अशा स्वरूपात येतो किंवा पावडर स्वरूपात सुद्धा येतो. जास्त पापडखार टाकायचा नाहीये, मी जेवढं सांगितलं तेवढंच टाकायचं आहे. आणि जर तुम्हाला पापडखार नाही मिळाला तर दुकानामध्ये असा आचारी वापरतात तो खाण्याचा सोडा मिळतो, तो पण तुम्ही अर्धा चमचा वापरू शकता. पण पापडखारची जी चव आहे ना ती खाता सोडा टाकून येत नाही, पण पर्याय म्हणून खाता सोडा वापरला तरी चालेल. पापडखार टाकल्यानंतर तेल, पाणी आणि पापडखार एकदा परत फिरवून घेऊया. भावनगरीची छान चव येण्यासाठी मी इथे अर्धवट कुटलेली मिरी एक सपाट चमचा घेतलेली आहे. एक चमचा ओवा घेतलेला आहे, तो हातावर असा चुरडून घ्यायचा आहे, म्हणजे तो स्वाद खूप छान येतो. स्वादानुसार आपल्याला मीठ घ्यायचं आहे. इथे मी एक चमचा मीठ घेतलेला आहे. माझा चमचा फार मोठा पण नाही आहे आणि फार छोटा पण नाही आहे. कमी जास्त मिठाचा स्वाद लागला तर आपण नंतर टाकू शकतो. ओवा आणि मिरी जी टाकलेली आहे ते आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता हे तयार केलेलं मिश्रण आपण या पिठामध्ये घेऊन हे पीठ मळून घेऊया. अशी पिठामध्ये गोल गोल बोटं फिरवली म्हणजे ते पटकन पीठ आपलं गोळा होतं. अगदी पटकन एक मिनिटात आपलं पीठ मळून झाले. जर तुम्हाला पीठ टेस्ट करून जर खारट वाटलंच थोडंसं तर त्यामध्ये थोडंसं तुम्ही बेसन पीठ टाकू शकता, जास्त टाकायची गरज नाही. तसं हे सांगितलेलं प्रमाण सगळं व्यवस्थित आहे. ताटाचं सगळं पीठ मी व्यवस्थित मळून घेतले. मी पदार्थ कोणताही वायाला जाऊ देत नाही. आणि हे पासं थोडंसं मळून मळून पीठ घेतलेलं आहे. अतिशय छान आपलं पीठ तयार झालेलं आहे. पण आता आपल्याला भावनगरीसाठी अजून थोडंसं पीठ व्यवस्थित तयार करावं लागेल.
भावनगरी बनवण्यासाठी मी येथे थोडेसे मोठ्या जाळीची प्लेट घेतलेली आहे, तिला तेल लावलेलं आहे दोन्ही बाजूनी. ह्या साच्याला पण आतून तेल लावलेलं आहे आणि यांनी आपण भावनगरी काढणार आहोत. प्लॅस्टिकच्या पिशवीने सुद्धा ही भावनगरी तुम्ही करू शकता. मी प्लॅस्टिकची पिशवी कोमट पाण्याने धुवून घेतली आहे. नंतर हा वरचा कोपरा कापला छोटासा आणि साईडचे दोन कट दिलेत, म्हणजे त्याचं डिझाईन छान येतं. जर तुमच्याकडे भावनगरीचा झाऱ्या असेल तर त्यांनी सुद्धा तुम्ही भावनगरी करू शकता. गॅसवर मी शेंगदाण्याचं तेल गरम करायला ठेवलेलं आहे. शक्यतो शेंगदाण्याचं तेल वापरायचं, कारण करडईचं तेल थोडं घट्ट येतं आणि शेंगदाण्याचं तेल थोडं पातळ येतं. मी थोडं पीठ बाजूला काढून घेतलेलं आहे ताटात आणि आता थोडं पाणी घेऊन आपल्याला हे पीठ थोडंसं पातळ करून घ्यायचं आहे. जास्त एकदम पाणी टाकायचं नाहीये, जसं गरज लागेल तसंच आपल्याला हे पीठ तयार करून घ्यायचं आहे. हे पहा, थोडं थोडंच पाणी मी घेत आहे. नंतर हे पीठ आपल्याला असं व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे. आता तुम्ही याचा कलर आणि या कलरमध्ये फरक झालेला तुम्हाला दिसेल. तर अशा पद्धतीने आपलं हे भावनगरीचं पीठ तयार करून घ्यायचं आहे. मी अजून थोडासा पाण्याचा हात लावलेला आहे. हिरा बेसन हे चिकटच असतं. तेल लावलेल्या साच्यामध्ये आपण आता हे पीठ भरून घेऊया. पीठ आपल्याला दाबून भरायचं आहे, मध्ये कुठेच हवा ठेवायची नाहीये. उलटण्याच्या साहाय्याने हे सगळं पीठ पटापट निघतं. राहिलेलं पीठ पण मी या पद्धतीने मळून घेत आहे. मध्यम गॅसवर मी तेल तापायला ठेवलं होतं. तेलाला भरपूर ताव आलाय, त्याच्यामुळे मी आता हे पीठ तयार होईपर्यंत गॅस बंद केलेला आहे. छोटे छोटे गोष्टी तुम्ही लक्षात ठेवा, पदार्थ एकदम छान होतो. या सोऱ्यामध्ये पीठ असं व्यवस्थित दाबून घ्यायचंय, कारण मध्ये हवा राहू शकते आणि गॅप राहू शकतो. सुरुवातीला थोडीशी जागा खाली ठेवायची आहे. अशा पद्धतीचा सोऱ्या जर तुम्ही वापरला तर हा वापरायला अतिशय सोपा पडतो. तेलाला ताव आलाय का पाहूया आपण. तेल आपलं अगदी छानपैकी तापलेलं आहे. गॅस आपल्याला गरजेनुसार कमी जास्त करायचा आहे. मी सुरुवातीला थोडासा गॅस मीडियम केला आणि आपल्याला खूप मोठे वेढे करायचे नाहीत. अर्धा वेढा टाकून अर्धा परत उलटा फिरवायचा आहे आणि तो आपल्याला असा सुरीने कट करायचा आहे. एकावर एक पडून द्यायची नाहीये गाठी. या भावनगरीचं वैशिष्ट्य म्हणजे ही आपल्याला फिक्क्या बदामी रंगावर काढायची आहे, फार लाल काढायची नाहीये. तर गरजेनुसार थोडं कमी जास्त आपल्याला गॅस करायचा आहे आणि जास्त दाट वेढे टाकायचे नाहीये, म्हणजे आतमध्ये भावनगरी कच्ची राहत नाही. हे पहा, मी कशा पद्धतीने टाकली त्याच पद्धतीने तुम्ही टाकायची आहे आणि अशी उलटी पालटी करत राहायचंय तिला, म्हणजे ती छानपैकी तळली जाते. बुडबुडे कमी होईपर्यंत ही भावनगरी आपल्याला तळून घ्यायची आहे. बुडबुडे कमी झालेले आहेत आणि आता ही भावनगरी आपण काढून घेऊया. शक्यतो अशा झाऱ्यावर काढून घ्या, म्हणजे अतिरिक्तचं तेल खाली कढईमध्ये पडतं.
तुमच्याकडे एखादी चाळणी असेल किंवा अशी तारेची चाळणी असेल त्यावर ही शेव काढून घ्यायची आहे. एक पाया तळून झाला की भावनगरी थोडी थंड होऊ द्यायची आणि अशी तोडून पाहायची. अगदी छान तळून झाली आहे, कच्ची कुठेच राहिलेली नाहीये आणि तिचा रंग पण सुरेख आलेला आहे. आता अशा वेळेस आपण थोडी टेस्ट पण घेऊन पाहायची. टेस्ट घेऊन पाहिलेली आहे, भावनगरी अतिशय चवीला पण छान झाली आणि मऊसूद झालेली आहे. बुडबुडे कमी होईपर्यंत परत मी ही भावनगरी तळून घेतलेली आहे. कढई आपल्याला पसरटच घ्यायची आहे आणि तेलात शेव बुडेल एवढं तेल आपल्याला घ्यायचंय. हा पूर्ण वेढा असा गोल टाकायचा नाही, थोडा टाकून झाला की परत थोडं उलट यायचं, म्हणजे ती भावनगरी व्यवस्थित आणि पटकन होते. तेल आपल्याला ताव मध्यम पाहिजे आणि हे महत्त्वाचं आहे की तिला सतत उलटी पालटी भावनगरी करत राहायची, म्हणजे ती अगदी शेवसारखी लाल होत नाही. तळण्याची कामं काळजीपूर्वक करायची आहेत. एक पाया काढून झाल्यानंतर मी गॅस बारीक करते आणि जेव्हा टाकाय टाकून झाले की मग थोडासा गॅस मोठा करते. प्लास्टिकच्या पिशवीने सुद्धा तुम्हाला जेवढी जाड हवी आहे तेवढी तुम्ही भावनगरी काढू शकता. असे सुट्टे सुट्टे वेढे टाकायचे आहेत. आता ही आपली गाठी शेवसारखी शेव तयार होते. कमी जास्त गॅस करत आणि सतत उलटं पालटं करत ही पण शेव तुम्ही तळून घेऊ शकता. आता भावनगरीचा आकार तुमच्या आवडीनुसार आहे. तुम्ही चिवड्यामध्ये बारीक शेव, थोडी मोठी शेव, गाठी शेव टाकायची असेल तर याचा उपयोग तुम्ही करू शकता किंवा असंही खाऊ शकता. महत्त्वाची टीप म्हणजे मला थोडीशी जाड भावनगरी आतमध्ये कच्ची वाटते. आता तुम्ही भावनगरी जाड तळताना मंद गॅसवरच थोडी तळायची, लाल होऊ द्यायची नाहीये. तुकडे करून असेच परत एकदा मी तळून घेत आहे, म्हणजे त्यातला कच्चेपणा निघून जाईल. बारीक गॅसवरच ही आपल्याला गाठी शेव तळून घ्यायची आहे. भावनगरी म्हटलं की त्याच्याबरोबर मिरची तर खायला अतिशय अप्रतिम लागते. मला अशा मोठ्या मिरच्या मिळाल्या, तुम्हाला मोठ्या मिरच्या मिळाल्या नाही तर तुम्ही दुसऱ्या साध्या मिरच्या पण घेऊ शकता, पण शक्यतो जास्त तिखट मिरची नका घेऊ. या मधल्या बिया आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. गरजेनुसार तुकडे करून घेतलेत म्हणजे काय होतं, मिरची वायाला जात नाही. आता झाऱ्यामध्ये मिरची घेऊन तुम्ही सावकाश तेलामध्ये सोडायची आहे, म्हणजे काय होतं, अंगावर मिरची आपल्या उडत नाही. तेलामध्ये मिरची तळून घ्यायची आहे. तेल चांगलं निथळून घ्यायचं आहे. गरम असतानाच थोडं मीठ घालून मिरच्या मिक्स करून घ्यायच्या आहेत. अहो खूप छान लागतात खायला या भावनगरी बरोबर. शेव थंड झाल्यानंतर तिला अशी आपण व्यवस्थित चुरून घ्यायची आहे. फार बारीक करायची नाहीये आणि फार मोठी पण ठेवायची नाहीये. आपली मस्त चवीची भावनगरी छान झालेली आहे. लहानपासून मोठ्यांपर्यंत ही सगळ्यांना तर आवडतेच. महत्त्वाचं म्हणजे वयस्कर माणसं ज्यांना चावण्याचा प्रॉब्लेम आहे त्यांच्यासाठी तर हा अतिशय उत्तम पदार्थ आहे. अतिशय तेलकट नाही, काही नाहीये. गरमागरम चहाबरोबर त्याचा आस्वाद घ्या किंवा फराळाबरोबर खा किंवा मिरचीबरोबर खा. ही भावनगरी बनवताना यामध्ये सुरुवातीला जास्त मीठ टाकू नका, कारण पापड खार आणि मीठ दोन्ही खारट असतं. आजकाल मीठ जास्त खारट येतं, म्हणजे सुरुवातीला थोडं कमी मीठ टाकलं तरी चालेल. आणि ही भावनगरी थंड झाल्यानंतर एका पॅक बंद डब्यामध्ये तुम्ही भरून ठेवू शकता आणि चांगल्या आठ पंधरा महिनाभर खाऊ शकता, मुलांनाही बरोबर देऊ शकता.